हे सगळं जे I am not serious असतं याच्या पाठीमागे पण एक काही अर्थ असतो. तर तर तुम्हाला हे समजणं खूप गरजेचं आहे की खरंच बोलता बोलता ते तुम्हाला टोमणे मारतात का? बोलता बोलता काही असं बोलतोय का जसं नाही बोललं पाहिजे? जर असं असेल तर रिलेशनशिपमधून मागे व्हा. मित्रांनो, हे त्यांना जाणवतं की हे रिलेशनशिप काही कामाचं नव्हतं, तर हे लाँग टर्मसाठी पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको, त्यामुळे हळूहळू काही जण गडबड करू नका. त्यामुळे एखाद्याला तुम्ही शंभर टक्के ओळखावं हे गरजेचं नाही, पण तुम्ही कोणाला शंभर टक्के समजावं हे पण गरजेचं नाही. पण तुम्हाला जीवनात खात्री मिळावी, आज तुम्ही ज्याच्याबरोबर टाईम स्पेंड करताय तो लग्न करण्याच्या लायक आहे का नाही. कारण खूप वेळा प्रेमाच्या गोष्टी प्रत्येकजण करतो, पण प्रेम टिकवण्याची आणि ते गट्स असतो ना तो प्रत्येकामध्ये नसतो. त्यामुळे तुम्ही हे सगळं समजून घ्या, प्रेमात आंधळे होऊ नका. जे चाललंय ते खूप चांगलं चाललंय, खूपच लवीडवी वाटतंय, पण चांगलं असणं आणि चांगलं वाटणं यात खूप फरक आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना साध्या साध्या गोष्टींमध्ये जज करा. जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रायोरिटीमध्ये ठेवता तर तुमची काळजी करतात का? मित्रांनो, तुम्हाला महत्त्व देतात का? मजाक मजाकवाल्या गोष्टी म्हणून नाही बोलत ना? काही वेळा काय होतं, काहीतरी आणि सिरियस गोष्ट ते बोलतात आणि लास्टला बोलतात, अरे मी मजाक केला, तुम्ही असंच बोललो, तू सिरियस घेतलंस, मी सिरियस नाही तुझ्याबद्दल, मी असंच बोललो. तर हे सगळं इम्पॉर्टंट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते. तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट करा अशी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून कळकळीची विनंती करते.